सुटला सुटला माळशिरसकरांच्या मैदानातला दुसरा सेमी सुटला आणि या दुसऱ्या सेमीमध्ये सुद्धा दहा गाड्या आहेत आणि दहा गाड्यांचा रण संग्राम चालू आहे. कोण होतो दुसऱ्या गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत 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 आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली मुंबईचे बादशाह.
दोन्हीही.
हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र शेवटच्या क्षणापर्यंत वाटलं होतं काय आणि शेवटच्या क्षणाला झालं काय? शेवटच्या क्षणाला शेवटच्या वीस फुटात निकाल घेतला आणि गाडी फायनल साठी पात्र ठरली. चालू सीझनचे बेताज बादशे. सेमी फायनल तीनचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल दोन मागं ठेवलाय. सेमी फायनल तीनचा निकाल. सुंदर अशी अटी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक.